Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच तीस मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, वसुंधरा अजूनसुद्धा काव्याला भडकवतच असते आणि ती तिला म्हणते की काव्या, तू कुणाचं काहीसुद्धा ऐकू नकोस, तुझं मन तुला जे सांगत आहे ना तेच ऐक आणि अगदी त्याचप्रमाणे तू सुद्धा वाग, तरच तुला तुझ्या पसंतीच्या मुलासोबत आणि पार्थला त्याच्यावरती प्रेम करणाऱ्या मुलीसोबत लग्न करता येईल असं ती अखेर तिला सांगते. तरीसुद्धा काव्या काही बोलतच नाही म्हटल्यानंतर वसुंधरा अजून परत अगं काव्या बोल ना, काय आहे तुझ्या मनामध्ये आणि ते एकदा बोलून मोकळी हो असं म्हणतच असते. तर तेव्हा मात्र प्रेक्षकांनो काव्या हो मला बोलून मोकळं व्हायचं आहे असं सांगते आणि त्यावेळेस वसुंधराचा उद्देश साध्य होतो आणि ती आनंदितच होते. तर बाकी सर्वजण धक्क्यानेच काव्याकडे बघू लागतात. तत्पूर्वी प्रेक्षकांनो आज आपल्याला पुढील भागाचा म्हणजेच एक एप्रिलचा मंगळवारचा प्रोमोसुद्धा इथं मिळालेला आहे. तर इथे त्यांनी दाखवलेलं आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी मानिनी पार्थ आणि जीवाला आपल्या बायकांना घास भरवा असं सांगते. तर त्यावेळेस जीवा लगेचच नंदिनीला घास भरवतो, तर पार्थसुद्धा काव्याला घास भरवत असतो. तेव्हा काव्या नको असं म्हणून आपला हात पार्थसमोर करते आणि माझं मी खाईन असं त्याला सांगते. तर ते सर्व बघितल्यानंतर वसुंधरा त्या गोष्टीचा फायदा उचलते आणि कडुनिंबाची पानच खायला घातली पाहिजेत हिला तर असं काव्याला उद्देशून ती बोलू लागते. तर यावेळेस सुद्धा काव्या चांगलीच भडकते आणि पुढं जाऊन चक्क भरपूर सारी कडुलिंबाची पानं ती खाऊ लागते आणि तेव्हा सर्वजण मिळून तिला अडवू लागतात. तरीसुद्धा काव्या भरपूर सारी पानं खाऊनच टाकते आणि त्यानंतर ती खोलीत जाऊन बसते. त्यावेळेस तिला खूपच त्याचा त्रास होत असतो. इतक्यात पार्थ तिच्यासाठी चक्क खीर घेऊन येतो आणि तिच्यासमोर धरून याच्यामुळे तुमच्या मनाचा नाही तर तोंडाचा कडवटपणा तर नक्कीच जाईल असं म्हणून ती खीर तिच्या हातामध्ये देतो आणि तिथून बाहेर जाता जाता परत मागे वळून बघतो तर काव्या ती खीर खात असते. तर हा भाग बघायला सुद्धा खूपच मजा येणार आहे. तर चला प्रेक्षकांनो आता आपल्या आजच्या भागाला पुढे सुरुवात करूयात. तर ते काव्याचं बोलणं ऐकल्यानंतर नंदिनी काव्याला हलवते आणि काव्या तू हे काय बोलत आहेस, जरा भानावरती ये ना असं ओरडते आणि माझी शपथ घेऊन सांग, तू हे मुद्दामून तर करत नाहीस ना आणि हे मंगळसूत्र हरवलेलंच आहे ना असं ती सर्वांच्या समोरच काव्याला विचारते. तर तेव्हा काव्या खरोखरच नंदिनीची शपथ घेते आणि तिला म्हणते, ताई मी तुझी शपथ घेऊन तुला सांगत आहे की मी हे मंगळसूत्र नाही लपवलेलं, खरंच चुकून ते हरवलेलं आहे माझ्याकडून असं ती सर्वांच्या समोरच सांगून रिकामी होते. तर त्यावेळेसुद्धा वसुंधरा ही तर आता खूपच खोटं बोलत आहे असं म्हणू लागते. तर यावेळेस नंदिनी वसुंधरावरती ओरडते आणि आत्या ती बोलत आहे ना की सापडत नाही तर मग सापडतच नसणार आहे. आणि त्यानंतर नंदिनी गुरुजींच्या समोरसुद्धा हात जोडते आणि मला माफ करा गुरुजी, मला माहिती आहे पूजेचा मुहूर्त टळत आहे, पण प्लीज तुमची परवानगी जर असेल ना तर मी परत एकदा मंगळसूत्र शोधून येऊ का असं विचारून ती परवानगी मागत असते. आणि गुरुजी त्यावेळेस आपलं तोंडच बाजूला फिरवतात तर नंदिनी फक्त एकदाच मी जाऊन बघून येते ना, यावेळेस जर नाही मिळालं तर तुम्ही जे सांगाल ना ते सगळं काही आम्ही करू असं ती गुरुजींना वचन देते. तर ते ऐकल्यानंतर सर्वजण धक्क्यानेच तिच्याकडे बघू लागतात. तर त्यावेळेस गुरुजी नंदिनीला परवानगी देतात आणि त्यावेळी नंदिनी एकटीच आतमध्ये निघून जाते. तर इथे मात्र प्रेक्षकांनो अखेर पिहूच्या संयमाचा सुद्धा अंत होतो आणि पिहू सगळ्यांच्यापासून थोडीशी बाजूलाच येते. तर प्रेक्षकांनो ज्यावेळेस रम्याने ते मंगळसूत्र फ्लॉवर पॉटमध्ये लपवलेलं असतं तर त्यावेळेस तिथे मागे पिहूसुद्धा आलेली असते आणि आडोशाला उभा राहून तिने ते मंगळसूत्र तिथे लपवताना बघितलेलं असतं आणि तो क्षण पिहूला आठवत असतो. तर त्यावेळेस पिहू मनातल्या मनामध्ये म्हणालेली असते की रम्या ताईने हे मंगळसूत्र असं का इथे लपवून ठेवलेलं आहे आणि कोणाचं असणार आहे हे मंगळसूत्र. तर या सगळ्या गोष्टी पिहूला असह्य होऊ लागतात आणि ज्यावेळेस ती फ्लॅशबॅकमधून बाहेर येते तर तेव्हा ती रम्याकडे एकदा बघत असते आणि एकदा स्वतःकडे घाबरून विचार करत असते. तर त्या क्षणी धाडस दाखवून ती तिथून धावत निघून जाते. तर त्यावेळेस मानिनी विक्रमकडे जाते आणि विक्रमला अहो तुम्ही जरा गुरुजींच्या सोबत बोलून घेता का, खरंच पार्थला जाऊ दे आणि नवीन मंगळसूत्र आणू देत ना असा सांगायचा प्रयत्न करत असते. तर त्यावेळेस वसुंधरासुद्धा ते सगळं ऐकते आणि करा नवीनच करा, हिऱ्याचं करा, चार पदरी करा, पण जिच्यासाठी हे करत आहे ना तिला तरी एकदा विचारा ना की तिला तरी हे हवं आहे का नको, कारण तिलाच ते सिद्ध करायचं आहे ना की तिने हे मुद्दामून वगैरे तर केलं नाही ना, आणि तिला खूप आशा आहे की ते मंगळसूत्र शोधून आणेल, मग पार्थ तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालेल असं ती सांगत असताना सर्वजण परत तिच्याकडे बघू लागतात. आणि त्यानंतर ती काव्याला अगं ए मुली तुझ्या लक्षात येत आहे का की तू जे मंगळसूत्र काढून ठेवलेलं आहेस ना ते परत तुझ्याच गळ्यामध्ये पडणार आहे, त्यामुळे जर का तुला हे लग्न मान्य नसेल ना तर मग तू आत्ताच ते सर्व काही सांगून मोकळी हो, कारण त्या बिचाऱ्या नंदिनीचे कष्ट तरी वाचतील ना असं ती तिला सांगून परत काहीतरी वेडवाकडं बोलायसाठी भाग पाडू लागते. तर त्यावेळेस नंदिनीसुद्धा तिथं नसते आणि नेमकं काव्या वसुंधराला परत उत्तर देते की मी एकटीने बोलून काय होणार आहे. आणि त्यावेळेस ते वाक्य बोलल्यानंतर सर्वजणच एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर रम्या काव्याला म्हणते की अगं काव्या तुझ्या एकटीने बोलून असं काही नाही, तू सुद्धा या घरची मेंबरच आहेस ना, आणि मला काही वाटलं ना तर मी जशी मोकळेपणाने बोलू शकते ना अगदी तशीच तू सुद्धा तुला जे वाटेल ना ते सगळं मोकळेपणाने बोलू शकतेस आणि यालाच तर घर म्हणतात ना असं ती बोलू लागते. आणि आज पहिल्यांदा आपल्या ग्रहशांतीची पूजा आहे, आतूनच जर आपण शांत नसलो ना तर बाहेरच्या पूजेचा काहीसुद्धा उपयोग होत नाही, हे लक्षात येत आहे का तुझ्या, असं म्हणून ती सुद्धा एक प्रकारे काव्याला उकसवायचा प्रयत्न करू लागते. आणि पुढं ती म्हणते की तुला या लग्नाबद्दल जे काही वाटत आहे ना ते मोकळेपणाने सांग, मग बघ तुला किती मोकळं वाटेल, शांत वाटेल. आणि शेवटी माझी आई म्हणत आहे ना तसंच बोलण्यानेच प्रॉब्लेम सुटतात, हे तर तुला मान्य आहे ना असं ती सांगायचा प्रयत्न करू लागते.
तर काव्या, मला जे काही बोलायचं आहे ना ते सगळं या घरातल्या प्रत्येकाला माहिती आहे, मग कशासाठी परत नव्याने ऐकायला बसल्यासारखं सगळेजण तुम्ही वागत आहे असा तो प्रश्न उपस्थित करते. आणि काय घडलेलं आहे ते घरातल्या सगळ्यांनाच माहिती असूनसुद्धा तुम्ही सगळेजणच आज खोटं का बघत आहे असं ती प्रत्येकाकडे बघून बोलते. आणि त्यानंतर जेव्हा गुरुजींच्याकडे बघते तर त्यावेळेस गुरुजी आपलं तोंडच फिरवतात. तर तेव्हाच लगेच काव्या गुरुजींना टार्गेट करते आणि त्यांच्याजवळ जाऊन, गुरुजी माफ करा मला, मी लहान तोंडी मोठा घास घेत आहे आणि तुम्ही भविष्य सांगताना मग मला एक गोष्ट सांगाल का, कुठल्या तरी भलत्याच व्यक्तीने माझ्या आयुष्यात येऊन अचानक माझं नशीबच बदलून टाकलं तर मग मी काय करायचं, त्याला ओके म्हणायचं का? माझं बदललेलं नशीब, माझं बदललेलं नातं जर का मला मान्यच नसेल तर मग मी काय करायचं असा तो प्रश्न गुरुजींना करते. आणि पुढं म्हणते की मग मी ते नातं लादून घ्यायचं का, खुश राहायचं का, काहीही आवडत नसताना खुश राहण्याचं नाटक म्हणजेच लग्न असतं का असा ती प्रश्न करते. आणि अशी एक नवीनच व्याख्या मी शिकलेली आहे असं ती सांगते. तर ते सर्व ऐकत असताना शेजारच्या बायका मात्र वैतागतात आणि त्यामधली एक बाई ग्रहशांतीला बोलवून पूजा मात्र बाजूलाच राहिली आणि यांचे तमाशे चालू आहेत असं म्हणते. तर दुसरी बाई ती नंदिनीच खरंच खूप चांगली आहे, एकदम ती आदर्शच सून आहे असं सांगू लागते. आणि परत ती पहिली बाई म्हणते ही काव्या मात्र नुसती तिखटच मिरची आहे आणि ती बिचारी नंदिनी खरंच खूप समजूतदार आहे, पण तो बिचारा पार्थ चांगली मुलगी गमावून बसला असं ती म्हणू लागते. तर ते ऐकत असताना पार्थ आणि जीवाला सुद्धा त्रास होत असतो. तर दुसरी बाई पुढं म्हणते पण जीवाने मात्र नशीब काढलं असं म्हणून नंदिनीचं कौतुक ती करू लागते. तर ते ऐकत असताना अखेर काव्या चांगलीच भडकते आणि रागाने त्या बायकांच्या अंगावरती जाऊन, दिसत आहे ना इथं पूजा होत नाही, मग निघा घरी आणि घरी जाऊन एकशे आठ चॅनल बदलत बसा, टी व्ही बघत बसा, आमच्या घरामधल्या प्रॉब्लेमचे उचलत्या करायच्या आहेत ना तुम्हाला, मग बाहेर जाऊन करा, इथे कशासाठी करत आहे असं ती ओरडू लागते. तर तेव्हा ती बाई सगळ्यांना बघा कशी बोलत आहे ही उद्धट मुलगी, माझी सून जर अशी असती ना तर मी कधीच गावी निघून गेले असते असं ती सांगू लागते. तर त्यावर काव्या मग आत्ता निघा असं तिच्या तोंडावरतीच तिला बोलते आणि म्हणजे तुमची सून खुश होईल, तुमच्या सुनेला आणि तुमच्या मुलाला त्यांची थोडीशी स्पेस मिळेल, कळाला का तुम्हाला असं ती म्हणते. आणि दुसऱ्या बाईला दुसऱ्यांचे संसार म्हणजे तुम्हाला काय पेरूची फोड वाटली का तिखट मीठ लावून चघळायला, आणि पूजा होईल तोपर्यंत शांत बसू शकत असाल ना तर प्रयत्न करा असं सगळ्यांना ती तोंडावरतीच बोलते.
तर त्यावेळेस मानिनीसुद्धा काव्याच्या शेजारीच येऊन उभारलेली असते आणि तिला थांबवायचा प्रयत्न करत असते, पण ती तिला काही बोलू शकत नाही. तर त्यामधली एक बाई मानिनीवरतीच ओरडते आणि अगं ये मानिनी, हे ऐकायला आलेलो आहे का आम्ही इथं, असं तिला विचारते. त्यावर मानिनी सगळ्यांचीच माफी मागते आणि सॉरी सॉरी असं म्हणून काव्याला असं चार चौघांच्यामध्ये वागू नये असं ती सांगू लागते. तर तेव्हा काव्या, अहो काकू, पण या चार चौघांच्यामुळेच मी अशी झालेली आहे हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना, आणि याच समाज नावाच्या चार चौघांनी आम्हा चौघांचं आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त केलेलं आहे आणि रोज सकाळी उठल्यानंतर या गोष्टीची जाणीव होते मला की काय होऊन बसलेलं आहे माझ्या आयुष्याचं, आणि ते सुद्धा या चार चौघांच्यामुळेच झालेलं आहे आणि त्यामुळे माझं ठरलेलं आहे की मला हे लग्न मान्य नाही असं ती बोलणारच असते. तर तेव्हा प्रेक्षकांनो चक्क नंदिनी मिळालं मंगळसूत्र असं ओरडते आणि काव्याचं ते वाक्य अर्धवटच राहतं. तर नंदिनी ते मंगळसूत्र घेऊन सर्वांच्या पुढे येते आणि आई मंगळसूत्र सापडलेलं आहे असं मानिनीला ती सांगते आणि तिच्या हातामध्ये खरोखरच ते मंगळसूत्र असतं. तर ते बघितल्यानंतर प्रेक्षकांनो सगळ्यात जास्त मोठा धक्का रम्या आणि वसुंधरेला बसलेला असतो. तर बाकीचे सुद्धा धक्क्याने नंदिनीकडे बघू लागतात आणि वसुंधरा आणि रम्या एकमेकींच्याकडे बघू लागतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरती फारच मोठं प्रश्नचिन्ह असतं आणि त्यांनी आखलेला हा डाव सगळाच फसलेला असतो. तर त्यावेळेस मानिनी कुठं होतं हे मंगळसूत्र असं नंदिनीला विचारू लागते. तर तेव्हा नंदिनी जाऊ देत ना, हे मंगळसूत्र सापडलेलं आहे ना ते महत्त्वाचं आहे, पण ते कुठं सापडलं ना हे काही महत्त्वाचं नाही, हे घ्या असं म्हणून ती मानिनीला म्हणते. तर त्यावेळेस मानिनी पार्थला पुढं बोलवते आणि मंगळसूत्र काव्याच्या गळ्यामध्ये घाल असं ती त्याला सांगते. तर तसं सांगितल्याप्रमाणे पार्थसुद्धा पुढे येतो आणि ते मंगळसूत्र घेऊन काव्याच्या गळ्यामध्ये घालतो आणि त्यावेळेस काव्या मात्र त्याच्याकडे एक नजर टाकते आणि ती निशब्द झालेली असते. आणि ज्यावेळेस पार्थ काव्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो तर तेव्हासुद्धा काव्या एक नजर परत पार्थकडे टाकते आणि दुसरीकडे त्या सर्व गोष्टींना परत शब्द फुटायला नको म्हणून विक्रम गुरुजींना गुरुजी सुरू करायचं का असा प्रश्न करतो. तर गुरुजी ठीक आहे सुरू करूयात असं म्हणून पूजा सांगायसाठी पुढे येऊ लागतात. तर त्यावेळेस मात्र वसुंधरा रागानेच रम्याकडे बघत असते आणि त्यानंतर थोड्या वेळाने पूजेला सुरुवात होते आणि दोघेसुद्धा जोडीने पूजेला बसलेले असतात आणि गुरुजी सांगत असतात त्याप्रमाणे विधी करायला सुद्धा सुरुवात करतात. आणि तेव्हाच नंदिनी जीवाच्या हाताला हात लावते तर काव्या पार्थकडे बघू लागते आणि पार्थ आपल्या हाताकडे इशारा करतो. तर काव्यासुद्धा अखेर ना इलाजाने पार्थच्या हाताला हात लावते आणि ते बघत असताना रम्याला खूपच त्रास होत असतो. तर त्यावेळेस नंदिनी आणि जीवा एकमेकांच्याकडे बघत असतात. तर त्यानंतर गुरुजी सर्वांना हात जोडायला सांगतात आणि तेव्हा सर्वजण आपले हात जोडतात आणि अखेर गृहशांतीची पूजा पूर्ण होते.
तर प्रेक्षकांनो, आता तर त्यांनी डायरेक्ट रात्रीचा सीन दाखवलेला आहे आणि त्यावेळेस नंदिनी किचनमध्ये असते. इतक्यात रम्यासुद्धा तिथं येते, तर ती पाणी घेत असते. तर तेव्हा नंदिनी तिच्याजवळ जाते आणि आडेवेडे न घेता डायरेक्टच काव्याचं मंगळसूत्र तूच घेतलेलं होतंस ना असा तिला प्रश्न करते. तर ते ऐकल्यानंतर रम्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तर नंदिनी पुढं म्हणते, सांग ना मी काय विचारत आहे की काव्याचं मंगळसूत्र तूच चोरलेलं आहेस ना? तर रम्या नंदिनीला काय तरच काय आरोप करत आहेस तू आणि मी कशासाठी चोरू मंगळसूत्र वगैरे असं म्हणून आपली नजर ती चोरू लागते. तर नंदिनी एवढी ॲक्टिंग करायची काही एक गरज नाही, इथे तुला बघायला कोणीसुद्धा नाही ना, आणि ज्याच्यामुळे आज घरामध्ये तमाशा झालं ते काव्याचं मंगळसूत्र का चोरलंस तू असं तिला डायरेक्टच प्रश्न करते. तर रम्या थोडं चिडल्यासारखंच नाटक करते आणि परत परत तेच काय विचारत आहेस तू आणि काय पुरावा आहे तुझ्याकडं की मंगळसूत्र मी चोरलेलं आहे असं तिला उलट प्रश्न करते. तर नंदिनी पुरावा आहे ना माझ्याकडे असं म्हणून म्हणून तरच मी बोलत आहे आणि तो पुरावा म्हणजे पिहू आहे असं ती स्पष्ट तिला सांगते. आणि त्यावेळेस ती थोडं फ्लॅशबॅकमध्ये जाते. तेव्हा ज्यावेळेस शेवटचं नंदिनी मंगळसूत्र शोधायसाठी आतमध्ये रूममध्ये आलेली असते, इतक्यात पिहू तिच्याजवळ येते आणि मला माहिती आहे मंगळसूत्र कुठं आहे ते असं तिला सांगते. तर तिचं ते वक्तव्य ऐकल्यानंतर नंदिनीला मात्र चांगलाच धक्का बसतो आणि नंदिनी पिहूला तू हे काय बोलत आहेस असं विचारते. तर पिहू हो मी खरंच ते सांगत आहे की काव्या वहिनीचं मंगळसूत्र कुठं आहे ना ते मला पक्कं माहिती आहे. तर नंदिनी मग कुठं आहे सांग असं तिला विचारते. तर त्यावेळेस पिहू नंदिनीचा हात पकडते आणि चल असं म्हणून तिला खेचत घेऊन जाऊ लागते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा तिच्यासोबत जाऊ लागते. तर पिहू चक्क रम्याच्या खोलीमध्ये तिला घेऊन जाते आणि त्या फ्लॉवर पॉट समोर घेऊन जाऊन मी या फ्लॉवर पॉटमध्ये रम्या ताईला मंगळसूत्र टाकताना बघितलेलं आहे असं ती सांगते. तर ते ऐकल्यानंतर नंदिनी आश्चर्यानेच काय असं तिला विचारते आणि ते फ्लॉवर पॉट उचलून बघते तर चक्क तिथं तिला काव्याचं मंगळसूत्रसुद्धा सापडतं आणि त्यावेळेसच तिला जोराचा धक्कासुद्धा बसलेला असतो. तर त्यानंतर नंदिनी फ्लॅशबॅकमधून बाहेर येते आणि रम्याला का चोरलंस ते मंगळसूत्र सांग ना आता मला असं परत प्रश्न करते. तर रम्या अजूनसुद्धा ती गोष्ट कबूलच होत नाही आणि चुकीचं वाटेल ते बोलू नकोस तू, मी काही मंगळसूत्र वगैरे चोरलेलं नाही असं ती सांगून चाललेलीच असते. तर नंदिनी तिचा हात धरून परत तिला आपल्या दिशेने वळवते आणि मंगळसूत्राची तुला खूपच आवड आहे का, कारण पार्थच्या नावाचं भातुकलीमधलं मंगळसूत्र घेऊन आनंद निवासला सुद्धा तू आलेली होतीस माझं आणि पार्थचं लग्न मोडायला, आणि आज चक्क त्याच पार्थने काव्याच्या गळ्यात घातलेलं मंगळसूत्र सुद्धा तुलाच चोरायचं आहे का ते असं विचारते. तर तेव्हा रम्या आपलं तोंडच बंद करून तिचं बोलणं नुसतं ऐकतच असते. तर पुढं नंदिनी म्हणते की आणि काय योगायोग आहे ते बघ ना की पार्थनं लिहिलेलं लव्ह लेटर खोटं आहे हे सांगणारी पिहूच होती आणि आज काव्याचं मंगळसूत्र तूच चोरलेलं आहेस ना हे सांगणारी सुद्धा पिहूच आहे, हे लक्षात येत आहे का तुझ्या, असं तिला विचारू लागते. तर त्यावेळेस रम्या चक्क हसूच लागते आणि तू त्या पिहूवरती काय विश्वास ठेवत आहेस, तिला काय कळतंय असं म्हणून पिहूची खिल्ली उडवू लागते. तर नंदिनी तिला म्हणते निदान काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे ना एवढं तर तिला नक्कीच कळतं, कारण तिने जे काही पाहिलं ना ते तिने मला चार चौघांच्या मध्ये नाही तर एकट्याने येऊन सांगितलेलं आहे. ही गोष्ट तुझ्या लक्षात येत आहे का? आणि एवढं कळतं पिहूला. आणि एक गोष्ट अजूनसुद्धा माझ्या लक्षात आलेली आहे की पार्थचं लग्न तू मान्य करत आहेस ना, हे कितीसुद्धा दिखाऊपणा करत असलीस ना तरीसुद्धा ते सगळं नाटक आहे. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर रम्याला मात्र धक्काच बसतो. तर नंदिनी पुढं म्हणते की तू कितीसुद्धा दाखवत असलीस ना तरीसुद्धा मनामधून अजूनसुद्धा तुला पार्थसोबतच लग्न करायचं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तसं काहीसुद्धा होऊ देणार नाही. देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं काव्या आणि पार्थचं लग्न झालेलं आहे आणि नशिबाने जी गाठ बांधलेली आहे ना ती गाठ मी तुला अजिबात सोडवू देणार नाही. आणि पार्थ आणि काव्याचं लग्न मोडायचा तू लाख प्रयत्न कर, पण मी तुला तसं करू देणार नाही. आणि हे विसरू नकोस की काव्या जरी नात्याने माझी थोरली जाऊ असली ना तरीसुद्धा रक्तानं ती माझी धाकटी बहीण आहे आणि तिच्यासाठी तुझ्याच नाही तर मी साऱ्या जगाविरुद्ध लढायला तयार आहे. आणि जर मी मनात आणलं असतं ना तर मला तुझी लबाडी सगळ्या जगासमोर उघडकीस आणता आली असती. मला फक्त ती घरच्यांच्या समोरच नाही तर बाहेरच्यांच्या समोरसुद्धा चार चौघांच्या मध्ये मी तुझा खोटेपणा बाहेर काढू शकले असते, पण मी तसं केलेलं नाही, कारण मी शारदा धनंजय मोहिते यांची मुलगी आहे असं म्हणून ती सिद्ध करते की तिच्यावरती अगदी चांगलेच संस्कार झालेले आहेत. आणि पुढे ती म्हणते की माझ्या संस्कारांच्यामुळेच मी तसं वागलेले नाही, पण मी गप्प बसले याचा अर्थ मी पुढच्या वेळी असंच वागेन या भ्रमात तू अजिबात राहू नकोस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की काव्या बोलून दाखवते, पण नंदिनी अशी आहे ना की ती डायरेक्ट करूनच दाखवते. तर ते ऐकल्यानंतर रम्या रागाने लालबुंद झालेली असते आणि तिथून निघून जात असते. तर नंदिनी परत तिला थांबवते आणि एक मिनिट थांब असं म्हणून तिच्या हातामध्ये पाण्याचा तांब्या ठेवते. तर त्यावेळेस रम्या रागानेच तिच्याकडे एक नजर टाकते आणि तेव्हा नंदिनी गुड नाईट असं म्हणून तिला तिथून जायला सांगते. तर तेव्हा रम्यासुद्धा तिथून निघून जाते. आणि प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत रम्या हे सर्व घडल्यानंतर खूपच रागराग करत असते आणि अखेर तिच्या आईसमोर जाऊन मला तिच्या नजरेमध्ये नंदिनी मोहिते नाही तर नंदिनी देशमुख दिसली असं सांगते. तर वसुंधरा ती मोहित्यांची मांजर देशमुखांची वाघीण व्हायच्या अगोदरच तिच्या गळ्यामध्ये पट्टा घालायलाच पाहिजे असं म्हणून ती सुद्धा खूप रागाला आलेली असते.
तर दुसरीकडे प्रेक्षकांनो, युग जीवाकडे गेलेला असतो आणि ज्याप्रमाणे त्याने पार्थला सुद्धा समजवायचा प्रयत्न केलेला असतो अगदी त्याचप्रमाणे तो जीवाला सुद्धा सांगत असतो. तो जीवाला म्हणतो की प्रत्येक वर्षी आपण तिघे मिळून गुढी उभारायचो ना, मग यावर्षी सुद्धा गुढी उभारूयात ना, असं तो सांगत असतो. तर तेव्हा पार्थ सुद्धा तेथेच असतो. आणि त्यानंतर दुसरीकडे वसुंधरा काव्याला बघून कुठल्यासुद्धा वारी हिचा तोरा सारखाच असतो आणि आजकाल आपला पार्थ आणि जीवासुद्धा एकमेकांच्या सोबत फटकळ वागत आहेत असं ती मानिनीला सांगते. तर प्रेक्षकांनो, इकडे ज्यावेळेस युगने त्या दोघांना समजावून सांगायचा प्रयत्न केलेला असतो तर तेव्हा पार्थ मोठ्या भावाची भूमिका घेत जीवासमोर जातो आणि आजपासून आपण एक नवीन सुरुवात करूयात का असं म्हणून आपला हात पुढे करतो. तर प्रेक्षकांनो, इथे आता जीवा पार्थच्या हातामध्ये आपला हात देऊन खरोखरच नवीन सुरुवात करणार का हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये कळेलच. तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईकसुद्धा नक्कीच करा.